अखेर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना यश. गेल्या कित्येक महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा देत शेवटी मुंबई येथे अविश्वसनीय असा विराट मोर्चा काढत समाजाची व्यथा व आरक्षणाची गरज सरकारपुढे सादर करत आज अखेर मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण दिल्याबद्दल चांदवड येथील सकल मराठा समाज व सर्व पक्षांचे पदाधिकारी तसेच नागरिक यांनी चांदवड नगर परिषद येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून घोषणा देत आनंद उत्सव साजरा केला. तसेच चांदवड येथील एकनाथ शिंदे गटाचे संपर्क कार्यालय येथे आनंद उत्सव साजरा करत बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आनंद उत्सव साजरा केला. तसेच चांदवड येथील भारतीय जनता पार्टीचे संपर्क कार्यालय येथे फटाके फोडत एकमेकांना पेढे भरून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. अहिल्यादेवीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या चांदवड नगरीमध्ये आज महायुतीचे आमचे सर्व नेते आज आपल्या समाजाला, मराठा समाजाला आज जे मोठं आरक्षण मिळालं आहे, यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळ आणि सरकारचं मी ह्या निमित्ताने आभार मानतो का त्यांनी एक ऐतिहासिक असा निर्णय घेतला जो कैक वर्षापासून हा प्रलंबित होता. गेल्या 70 वर्षापासून आपण पाहतोय का आपल्या समाजाला आरक्षण मिळालं नाही आणि आज हे आरक्षण आपल्या सरकारने दिलं आहे, त्याबद्दल मी सरकारचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी धन्यवाद देतो का आपण आमच्या समाजाला आरक्षण दिलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याबद्दल चांदवड भारतीय जनता पार्टी आणि आमचे पूर्ण मित्रपक्ष यांच्याकडून मी आभार मानतो. धन्यवाद.
आज जो ऐतिहासिक निर्णय झाला तो एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला, परंतु त्यांना जरांगे पाटलासारख्या एका सर्वसामान्य माणसाने पूर्ण देश हादरवला असे काम केले. हे समाज कधीही विसरणार नाही. ही ऐतिहासिक कामगिरी जरांगे पाटलांमुळे झाली, परंतु त्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द पाळला, दसरा मेळाव्यात दिलेला शब्द पाळला, त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधव समाजाच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने, कारण सर्व समाजांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे, तरी मुख्यमंत्र्यांचे तसेच शासनाचे सर्व समाजातर्फे अभिनंदन करतो.
वर्षापूर्वी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली होती. त्यानंतर स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हाभर चांदवड तालुकाभर मराठा आरक्षणाचे मेळावे, आंदोलनं करीत आज इथपर्यंत पोहोचलो. खऱ्या अर्थाने मराठा क्रांती मूक मोर्चामध्ये जे लोक शहीद झाले, ज्यांनी आपले प्राणांची आहुती दिली, आज खऱ्या अर्थाने त्या पुण्यात्म्यांना शांती मिळाली असेल. आत्ताच नुकताच झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शब्द दिला होता छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस अभिवादन करून की मी मराठा आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि फडणवीस साहेब यांनी मराठा समाजाला जो दिलासा दिला आहे आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून, खऱ्या अर्थाने सकल मराठा समाजाच्या वतीने मी सर्व शिवसेना, BJP आणि महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आरक्षणासाठी झटणारे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो आरक्षणासाठी खरा लढा दिला, त्या लढ्याला आज सोन्याचा दिवस असं म्हणावं लागेल. त्याला आज अभूतपूर्व असं यश मिळालं. त्याचं श्रेय आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच अजितदादा पवार यांनी आज खरं समाजाला न्याय दिला. त्याचा मी आज समाजाच्या वतीने खरं सरकार, त्यांचं मंत्रिमंडळ यांचे मी आभार मानतो. आणि भारतीय जनता पार्टी चांदवड तालुका आणि मित्र पक्षांच्या वतीने देखील आज मी या सरकारचं आरक्षण दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो.
आज मराठा आरक्षण आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व महायुती सरकारच्या वतीने शिंदे साहेबांनी आपल्याला दसरा मेळाव्यामध्ये शब्द दिला होता का हे आरक्षण आम्ही देणार म्हणजे देणार, आणि तो शब्द शिंदे साहेबांनी म्हणजेच मुख्यमंत्री आपल्या लाडक्या आपले लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी तो शब्द पाळला आणि त्यामुळे आज या मराठा समाजाला आरक्षण मिळालं. त्यानिमित्त मी सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे वतीने त्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो.
चांदवड प्रतिनिधी धनंजय पाटील, सप्रेम मराठी.